नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण सूचना, परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण सूचना देण्याबाबत महसूल व वन विभाग मार्फत दिनांक 23 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की अधिकारी अथवा कर्मचारी हे सरकारी कार्यालयामध्ये व कार्यकालीन वेळेमध्ये आपले वैयक्तिक समारंभ जसे वाढदिवस साजरा करत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. यामुळे कार्यालयीन कामाचा वेळ वाया जातो. परिणामी कामानिमित्त आलेल्या अभ्यागत नागरिक यांना त्यांच्या कामाकरिता तिष्ठता राहावे लागते. अशा प्रकारचे वैयक्तिक समारंभ साजरे करण्याची बाब ही चुकीची असून मना सेवा नियम 1979 नुसार उचित नाही. यामुळे यापुढे कोणतेही वैयक्तिक समारंभ सरकारी कार्यालयामध्ये कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत साजरे केल्याचे आढळून आल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच यापूर्वी अशा प्रकारचे समारंभ साजरे केलेले असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना समज देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे व यापुढे अशा प्रकारच्या अनुसूचित प्रकार घडणार नसल्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.